कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
श्रीवर्धनमध्ये गोकुळाष्टमी जल्लोषात, खासदार सुनील तटकरे यांचा दवणीतील उत्साही सहभाग. श्रीवर्धनमध्ये कसबा पेठ येथे गोकुळाष्टमीचा पारंपरिक सण यावर्षी देखील उत्साह आनंदात साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात, गोविंदा गोपाळाच्या जयघोषात कसबा पेठ परिसर दणाणून गेला. या जल्लोषात खास आकर्षण ठरले ते म्हणजे श्रीवर्धन मतदारसंघाचे खासदार माननीय सुनीलजी तटकरे यांचा उत्स्फूर्त सहभाग. चांदीची गदा हाती घेऊन तटकरे साहेब दवणीत सहभागी झाले आणि गोविंदा गोपाळा असे घोष घालत तालावर थिरकले. उपस्थित नागरिकांनीही त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत जल्लोषात सामील झाले. कामाचा कितीही व्याप असला तरी दरवर्षीप्रमाणे गोकुळाष्टमीच्या निमित्ताने खासदार तटकरे श्रीवर्धनमध्ये आवर्जून उपस्थित राहतात. स्थानिकांशी असलेली त्यांची आत्मीयता आणि श्रद्धा यामुळेच त्यांचा हा सहभाग श्रीवर्धनकरांसाठी अभिमानाचा क्षण ठरतो. यावेळी परिसरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक दवणी, भजन, कीर्तन आणि लहान मुलांच्या गोविंदा पथकांनी सणाची रंगत अधिकच वाढवली. गोकुळाष्टमीच्या या उत्सवाने श्रीवर्धनवासी एकत्र आले आणि सामूहिक आनंदाचा अनुभव घेतला. KK न्यूजसाठी प्रतिनिधी मकसूद नजीर, श्रीवर्धन.